105 TMC पाणी क्षमता असणारं कोयना धरण आणि त्या कोयना धरणाच्या 75 मीटरच्या एरियाजमध्ये कुठेही बांधकाम करता येत नाही असं असतानाही अवघ्या 5 मीटरच्या एरियामध्ये किंवा त्याहीपेक्षा कमी अंतरावर एवढं मोठं रिसॉर्ट बांधलं आणि त्या रिसॉर्टची साधी भनकसुद्धा शंभूराज देसाईला नसेल तर पालकमंत्री म्हणून शंभूराज देसाई हे ढ आहेत याचा मी पुन्हा एकदा पुनरुच्चार केला पाहिजे. बाकी शंभूराज देसाईंचं जर म्हणणं असेल की मी साताऱ्याची काळजी करू नये तर साताऱ्याची काळजी कुणी करायची ती सांगा, कारण तुम्हाला साताऱ्याची काळजी नाही. शंभूराज, तुम्हाला जर साताऱ्याची काळजी असती तर तुम्हाला साताऱ्यात नेमकं काय काय आहे हे कळलं असतं. साताऱ्यामधलं मिनी स्वित्झर्लंड म्हणवल्या जाणाऱ्या पाचगणीमध्ये 45 किलो कोकेन कसा काय सापडू शकतो याबद्दल तुम्ही कुठलंही स्पष्टीकरण अजून देऊ शकलेला नाहीयेत. साताऱ्यामध्ये एवढं मोठं कोयना धरण आणि त्या कोयना धरणाच्या शेजारी असणारं बांधकाम, ज्या बांधकामाच्या निमित्ताने अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत, ते बांधकाम कुणी केलं, कसं केलं, 1200 मीटरचा रस्ता, त्या रस्त्याची मंजुरी कुणी दिली, या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला अजूनही शोधता आलेली नाहीयेत. सातारा हे गडकिल्ल्यांचा जिल्हा आहे आणि या गडकिल्ल्यांच्या जिल्ह्यामध्ये इतक्या सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि शंभूराज तुम्हाला कसलीच त्याची कुठलीच कल्पना नाही. मग तुम्ही कसले पालकमंत्री आहात? तुम्ही कुणाचे पालन करते आहात? तुम्ही साताऱ्याच्या जनतेचे पालन करते आहात की तुम्ही गुन्हेगारांचे पालन करते आहात? हे प्रश्न तुम्हाला वारंवार विचारले पाहिजेत आणि तुम्ही त्याची उत्तरं द्यायला बांधील आहात. आणि या प्रश्नांचा इतका राग येत असेल तर तुम्ही सत्तेवर थांबू नये. मी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांची आधी उत्तरं द्या.